आमदार ashokrao mane मूळचे काँग्रेस विचारसरणीचे. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर त्यांची उठबस उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मंत्री जयंत पाटील यांच्यासोबत होती. जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि ते जिल्हा परिषद सदस्य झाले. त्यावेळी शिरोळमधून ते तर याच तालुक्यातून राजवर्धन निंबाळकर व विजय भोजे असे 3 सदस्य भाजपचे निवडून आले. पण गेल्या काही वर्षांपासून ते जनसुराज्यचे संस्थापक आमदार डॉक्टर vinay kore यांच्यासोबत आहेत. या जोरावरच त्यांना हातकणंगलेतून जनसुराज्यने उमेदवारी दिली व ते आमदारही झाले. जिल्ह्यात शिवसेना शिंदे पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राजेश क्षीरसागर व चंद्रदीप नरके असे 3 आमदार आहेत. शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हेही शिवसेनेचेच असल्याचा पक्षाचा दावा आहे. कालच्या कार्यक्रमात खासदार डॉक्टर शिंदे व पालकमंत्री आबिटकर यांनी जिल्ह्यात पक्षाचे 5 आमदार आहेत असे जाहीर केल्याने माने हेच पाचवे आमदार का असा प्रश्न पडला आहे. यावरून उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी जनसुराज्यचा आमदार गळाला लावल्याची चर्चाही सुरू आहे. कार्यक्रम शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचा, त्यात जनसुराज्यचे आमदार ashokrao mane यांचा सहज वावर आणि या कार्यक्रमाला उपस्थित पक्षाचे नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी जिल्ह्यात आपले 5 आमदार असल्याचा केलेला जाहीर दावा, यामुळे आमदार माने नेमके कुणाचे असा प्रश्न जिल्ह्यातील राजकीय क्षेत्राला पडला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.